नमस्कार. आता सर्वजण मस्तपैकी तयार झालेले असतात, अर्जुन देखील. पण अर्जुनचं अजिबात लक्ष नसतं, त्याचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. तेव्हा चैतन्य लगेच त्याचा फोटो काढतो आणि सायलीला पाठवतो. सायली त्याचा फोटो बघते तर ती म्हणते, किती भारी दिसत आहेत अर्जुन सर, फक्त त्यांच्या चेहऱ्यावर एक स्माईल पाहिजे होती, ती आता येईलच आणि ती स्माईल मी आणणार. तर इकडे आता प्रिया ही नुसती घाईघाई करत असते, कधी एकदाचं लग्न होतंय माझं असं तिला झालेलं असतं, कारण ती सायली इथे कधी येऊन माझं लग्न थांबवण्याचा प्रयत्न करेल.
तर इकडे प्रिया आणि
आणि अर्जुन आता येऊन बसतात आणि त्यांच्या लग्नाच्या विधीला सुरुवात झालेली असते. काही विधी होत असतात तेव्हा प्रिया लगेच गुरुजींना म्हणते, जरा पटापट करा ना, लगेच आता मंगळसूत्र घालण्याचा कार्यक्रम करा ना. तेव्हा कल्पना ही तिथेच असते. कल्पना अर्जुन पुढे मंगळसूत्र देते आणि म्हणते, हे मंगळसूत्र घे आणि तन्वीच्या गळ्यात घाल. आता अर्जुन तन्वीच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तेवढ्यात समोर
बँडवालीच्या वेशामध्ये सायली येते.
आता शेवटी सायली प्रियाने एवढी टाईट सिक्युरिटी लावलेली असून सुद्धा तिथे हॉलमध्ये शिरतेच आणि डोक्यावर टोपी असते आणि सगळ्यांच्या समोर येऊन ती टोपी फेकून देते. तेव्हा सर्वजण म्हणतात कोण आहे, आणि बघतात तर काय, समोर सायली उभी असते. सायली टोपी फेकून देते, घातलेले कपडे असतात तो कोट तो काढते आणि तो टाकते आणि म्हणते, मी अर्जुन सुभेदारांची बायको, त्यांच्याशी लग्न करायला इथे आली आहे. आता मात्र सायलीला तिथे बघून अर्जुनला तर खूपच आनंद होतो, बाकी सगळ्या सुभेदारांना किल्लेदारांना मोठा धक्काच बसतो. आता मात्र प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. ती विचार करते, एवढी टाईट सिक्युरिटी असून सुद्धा ही सायली इथे कशी आली? ती विचार करत असते आणि तिला सायलीचा खूपच राग येतो. ती सरळ उठून उभी राहते. आता तिला समजतं ही सायली माझं काही अर्जुनसोबत लग्न लावून देणार नाही, होऊच देणार नाही. म्हणून प्रिया ही धावत सायलीच्या अंगावर येते, तिचा हात पकडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? तुला कोणी बोलावलं आहे इथे? आत्ताच्या आत्ता निघ. आणि ती सायलीचा हात पिरगळते. तेवढ्यात आता अर्जुनला ते बघवत नाही. अर्जुन धावत प्रियावर येतो आणि प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, सोड, पहिले मिसेस सायलीचा हात सोड. अर्जुन सायलीचा हात प्रियाच्या हातातून सोडवून घेतो आणि म्हणतो, मिसेस सायली तुम्ही आलात, मी तुमची किती वाट बघत होतो. आणि लगेच सगळ्यांच्या समोर भर मांडवामध्ये अर्जुन सायलीला मिठी मारतो. आता ते बघून पूर्ण आजींना मोठा धक्काच बसतो, घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो की हे नक्की काय चाललंय इथे. आता मात्र प्रियाला तर काय करावं समजत नसतं, कारण प्रियाच्या प्लॅनचे सायलीने तिथे येऊन चांगलेच बारा वाजवलेले असतात.
प्रियाही जोरजोरात हातापाय आपटत कांगावा करत असते, हिला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढा, माझं आणि अर्जुनचं लग्न होत आहे. पण सायलीला हात लावायची कोणच हिंमत करत नसतं, कारण तिथे समोर अर्जुन असतो. अर्जुन तसं काहीच होऊ देत नाही. कल्पना पुढे येते आणि म्हणते, तू कशाला आलीस इथे? तुझा आणि आमचा आता संबंध काहीच नाहीये. तेव्हा सायली म्हणते, असं कसं म्हणताय आई? अहो माझा होणारा नवरा तर इथे आहे, मग मला इथेच यावं लागणार ना लग्न करायला. मी माझ्या नवऱ्याशी आता लग्न करणार आहे. आता ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.